नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. देत कसं नाही, देत कसं नाही.
शेतकऱ्यांच्या 100% कर्जमाफीसाठी आणि सोयाबीनच्या भावासाठी लातूर तहसील कार्यालयासमोर शहर जिल्हा काँग्रेसचे निदर्शने andolan. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 100% कर्जमाफी द्यावी, सोयाबीनला भाव देण्यात यावा या आणि इतर मागण्यांसाठी आज 26 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान लातूर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे व शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या नेतृत्वात लातूर तहसील कार्यालयासमोर निदर्शने andolan करण्यात आले. यावेळी तहसील कार्यालयासमोर सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. तसेच यावेळी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने तहसीलदार सौदागर तांदळे यांना मागण्यांचे निवेदन सादर केले. या आंदोलनामध्ये सुभाष घोडके, आनंद पवार, रमेश सूर्यवंशी, प्रवीण सूर्यवंशी, रघुनाथ शिंदे, शिलाताई पाटील, राजमानीताई, पांडुरंग वीर पाटील, अनुप शेळके, प्रवीण पाटील, ज्ञानेश्वर भिसे, रामस्वामी, सचिन सूर्यवंशी, सुंदर पाटील कव्हेकर, इम्रान सय्यद, बिपिन गवारे आदींसह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते.
या ठिकाणी लातूर तालुका congress कमिटीच्या वतीनं आणि लातूर जिल्हा congress आणि शहर जिल्हा congress कमिटीच्या वतीनं या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी झाली पाहिजे, सोयाबीनला भाव वाढवून मिळाले पाहिजेत, या मागण्यासाठी आज हे andolan या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि हे andolan सतत शेतकऱ्यांची कर्जमाफी होईपर्यंत आम्ही सतत त्या ठिकाणी करत राहू.